श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झाला असून मार्तंड भैरव षडरात्रोत्सवाचाही प्रारंभ झाला आहे. या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबाची नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरा करतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत सहा दिवस नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. यंदा चंपाषष्ठी सात डिसेंबरला शनिवारी म्हणजेच आज असणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणूनही ओळखले जाते. हा भगवान शंकरांच्या अवतारापैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबांच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. षडरात्रोत्सवाची सांगता ही चंपाषष्ठीने होते. तर इतके दिवस तुमच्या हातून कोणतीही सेवा घडली नसेल तर आजच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय करावेत. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज शनिवारी आलेल्या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत या दोन वस्तू जाळायच्या आहेत. या दोन वस्तू जाळल्यामुळे घरातील सर्व दोष, रोजची भांडणे, शत्रू त्रास, तुमच्या अडचणी संपतील आणि घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. त्याचबरोबर आजच्या दिवशी खंडेरायांना हाच नैवेद्य दाखवायचा आहे आणि या दिव्यांनी त्यांची आरती करायची आहे. तर ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेले खंडेराय यांची आज तळी भरली जाते. पण तुमचं कुलदैवत खंडेराय नाही, मग तुम्ही हा उपाय करायचा का? तर नक्कीच करू शकता, कारण खंडेराय हे महादेवांचाच एक अवतार आहे. आजची तिथी अतिशय महत्त्वाची आहे. आजच्या दिवशी खंडेरायांचं दैवी तत्व हे जागृत असतं, सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे ज्याही सेवा उपासना तुम्ही घरामध्ये कराल त्याचे तुम्हाला लाभ होतात. आणि यावेळेस ही चंपाषष्ठी शनिवारी आलेली आहे आणि शनिवारचा दिवस हा शनिदेवांना, महादेवांना, कालभैरवांना समर्पित असतो. त्यामुळे नक्की तुम्ही हे उपाय करा. कारण बघा, शनीची साडेसाती सुरू असेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असतील, तुम्हाला पितृदोष असतील, तर अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना तुम्हाला आयुष्यामध्ये करावा लागतो. ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील, शारीरिक समस्या असतील, मानसिक असतील.
आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करता, मेहनत करता, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये पैसा पुरेसा येत नाही. म्हणजे जोही पैसा घरामध्ये येतो तो तुमच्या मूलभूत गरजा भागून पुरेसा म्हणजे थोडाफार तरी शिल्लक राहिला तर त्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य आहे असं आपण म्हणतो. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येते, पण लक्ष्मी ही चंचल आहे, तिला टिकून ठेवायचं असेल तर घरामध्ये थोडाफार तरी पैसा तुमच्या गरजा भागून शिल्लक राहावा यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. मग याचा अर्थ तुम्हाला कष्ट करण्याची गरज नाही असा होत नाही. तुम्हाला पैसे कमवण्याच्या संधी कुठून ना कुठून तरी उपलब्ध होतात. तुम्ही खूप दिवसापासून एखाद्या नोकरीच्या शोधात असाल, पण म्हणावी तशी नोकरी तुम्हाला मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये तुम्हाला बढती हवी आहे. व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी सतत तुम्हाला अपयशाला सामोरं जावं लागत असेल किंवा आर्थिक तोटा सहन करावा लागत असेल तर नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमची भरभराट व्हावी, तिथे देखील तुमची प्रगती व्हावी. जोही शत्रू त्रास तुम्हाला आहे, बघा आपल्या आयुष्यामध्ये आपले हितचिंतक जेवढे असतात तेवढे आपले शत्रू देखील असतात आणि ते शत्रू जे आहेत ते आपल्या मार्गामध्ये काही ना काहीतरी अडथळे आणतात, विघ्न आणतात आणि आपलं काम ते पूर्ण होऊ देत नाहीत. तर जेही विरोधक आहेत किंवा जेही आपल्या आयुष्यामध्ये असलेले शत्रू आहेत त्यांचा त्रास दूर व्हावा आणि आपल्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर व्हावेत आणि प्रगती व्हावी यासाठी आजच्या दिवशी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. बघा आजची तिथी अतिशय महत्त्वाची आहे, कारण खंडेराय जे आहेत ते न्यायदेवता आहेत, त्यांना चुकीच्या गोष्टी कधीच मान्य होत नाहीत, पण त्याचबरोबर ते तुम्हाला चांगल्या कर्माचं तेवढंच फळ देतात. कारण बघा जेवढी कुलदेवीची सेवा महत्त्वाची असते तेवढंच कुलदेवाची सेवा देखील आपल्या हातून व्हायला हवी. पण आजच्या धावपळीच्या युगामध्ये रोज आपण ह्या सेवा करत नाही, म्हणून काही विशिष्ट तिथी असतात. आता जसं देवीची नवरात्री असते त्यावेळेस आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो आणि खंडोबांच्या नवरात्रीमध्ये मल्हारी सप्तशतीचे पाठ केले जातात. आता ह्या सेवा तुमच्याकडून घडल्या नसतील तर हरकत नाही, वेळेअभावी तुम्हाला त्या जमल्या नसतील तरी देखील तुमच्या देव्हाऱ्यात असलेल्या खंडेरायांचा टाक तुम्ही घेऊ शकता. आजच्या दिवशी तुम्हाला तळी भरायची आहे. तळी भरणे हा विधी तुमच्या गावाकडे होत असेल, तुमच्याकडे तुमच्या देव्हाऱ्यामध्ये बघा खंडेरायांचा टाक नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप खंडेरायांची पूजा करू शकता. त्यांना अभिषेक घाला, त्यांच्यावरती विधिवत पूजन करा. सकाळी नसेल जमलं तर संध्याकाळी ही सेवा आवर्जून करा. बघा रात्री अकरापर्यंत तुम्ही ह्या सेवा केल्या तरीही चालतील. आता खंडेरायांचा टाक किंवा मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यात नसेल तर महादेवांची मूर्ती ही आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये असते. महादेवांच्या मूर्तीवरती पाण्याने, दुधाने अभिषेक करा. महादेवांच्या मूर्तीवरती बेलपत्र अर्पण करा आणि खंडेरायांचं टाक असेल तर त्यांना हळद अर्पण करा. आणि आजच्या दिवशी बघा आजच्या दिवशी घरामध्ये एक विशेष नैवेद्य खंडेरायांना अर्पण केला जातो, तो देखील आपल्याला करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत या दोन वस्तू आवर्जून जाळायच्या आहेत. आता ह्या दोन वस्तू आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. तर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस काय करायचं की घराची झाडझूड वगैरे झाली, हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर सर्वप्रथम देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, तुळशीसमोरील दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोर एक आसन ठेवून बसायचं आहे. आणि या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर छोटीशी पंती घ्या, त्यामध्ये आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहेत, ज्यामध्ये आपल्याला कापूर तर घ्यायचाच आहे. पाच वड्या घ्या किंवा सात वड्या घ्या कापराच्या. भीमसेनी असेल तर उत्तमच आहे, भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल. यासोबतच आपल्याला गाईची एक गौरी घ्यायची आहे. गाईची गौरी जिला शेणी देखील म्हणतात बऱ्याच ठिकाणी, तर ती एक आपल्याला लागणार आहे. आता नसेल तर काय करायचं, तर नसेल तर मग तुम्ही फक्त कापूर घ्या, पण गाईची गौरी ही तुम्ही बाजारात गेला तर सहज मिळून जाते. आजूबाजूला गाय असेल तर तिथून तुम्ही ती गाईच्या शेणाची गौरी आणायची आहे आणि आपल्याला त्या गाईच्या गौरीला मातीच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम ठेवायचं आहे. गाईच्या गौरीवरती आपल्याला तो कापूर जो आहे तो एकदम ठेवायचा नाही, तर एक एक कापराची वडी ठेवायची आहे. पहिली कापराची वडी ठेवल्यानंतर ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि यावरती आपल्याला तुपाने आहुती द्यायची आहे. अकरा वेळा आपल्याला तुपाने आहुती द्यायची. पहिली कापराची वडी संपत आली की दुसरी ठेवायची, परत तुपाची आहुती द्यायची, असं अकरा वेळा आपल्याला तुपाने आहुती त्या गौरीवरती द्यायची आहे. आता गौरीसोबतच आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे, ती म्हणजे अकरा फूल असलेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. या लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, चांगल्या पाहून आपल्याला या लवंगा घ्यायच्या आहेत. आणि त्या गाईच्या शेणाच्या गौरीसोबत ह्या लवंगा देखील कापुरासोबत आपल्याला जाळायच्या आहेत. आता लवंगा टाकल्यानंतर ते मातीचं भांडं आपल्याला देवघरासमोरून उचलायचं आहे. संपूर्ण घरामध्ये याची धुरी जी आहे, म्हणजे हा धूर जो आहे तो फिरवायचा, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्याला हे मातीचं भांडं घेऊन उंबरठ्या जवळ जायचं आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार उघडं करायचं आणि आपल्या घराच्या उंबरठ्याच्या मधोमध हे मातीचं भांडं आपल्याला ठेवायचं आहे. आता जोपर्यंत यामध्ये असलेल्या वस्तू जळत आहेत तोपर्यंत ते भांडं उंबरठ्यावरतीच ठेवायचं. जेव्हा कापूर पूर्णपणे जळून शांत होईल, ती जी रक्षा आहे ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. कारण जी ही नकारात्मकता किंवा जेही आपल्या घरामध्ये असलेले दोष आहेत ते सर्व या वस्तूंनी खेचून घेतलेले आहेत. त्याचबरोबर बघा, आजच्या दिवशी तुम्हाला बाजरीची भाकरी आणि भरीत यांचा नैवेद्य खंडेरायांना अर्पण करायचा आहे.
आणि सोबतच तुम्हाला बाजरीच्या पिठाचे नागदिवे तयार करायचे आहेत. मग बाजरीचं पीठ तुम्हाला थोडंसं भिजवायचं आहे. त्याचे तुम्हाला अकरा या संख्येमध्ये दिवे तयार करायचे. हे नागदिवे उकडून घ्यायचे आणि उकडल्यानंतर मग थोडेसे थंड झाले की मग यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं, एक एक फुलवात घालायची आहे आणि या दिव्यांनी तुम्हाला खंडेरायांची आरती करायची आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.